नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण ही सलग पाच वर्षे KARYON मार्गदर्शन घेतलेल्या शेतकऱ्याकडे आलेलो आहे. तर त्यांना त्यांच्याकडून जी आपण ऐकू त्यांनी काय रिझल्ट घेतला. तुमचं नाव सांगा.
माझं नाव पवार उत्तम काशीराम, मुक्काम पोस्ट चनकापूर. मी चनकापूर गावी माझी शेती आहे.
हां, तर तुम्ही पाच वर्षापासून KARYON टेक्नॉलॉजी वापरताय,
हो, पाच वर्षापासून मी KARYON टेक्नॉलॉजी वापरतोय.
तर त्याच्यामुळे काय बदल झाला तुम्हाला काय वाटलं?
मात माती जमिनीमध्ये भुसभुशीतपणा आला आणि मालाला क्वालिटी आली, उत्पन्न वाढलं.
हां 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 पहिला तुमचा या KARYON टेक्नॉलॉजी वापरायच्या अगोदर किती उत्पन्न निघत होतं?
हां, तेव्हा सर माझं शंभर दीडशे क्विंटल निघत होता, पण KARYON टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं माझ्या पैशांचा खर्च पण कमी आला आणि उत्पन्न वाढलं आणि तेच उत्पन्न माझं अडीचशे क्विंटलपर्यंत गेलं.
हां ना हां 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 म्हणजे सलग अ, पाच वर्षापासून तुमचं उत्पन्न अडीचशे म्हणजे शंभर क्विंटलचं तुमचं उत्पन्न वाढलं जवळ.
हो, पाच वर्षापासून. हो, वाढलं.
आणि टिकवण क्षमतामध्ये काय वाटत तुम्हाला टिक
हां, टिकवण क्षमतामध्ये मला अ, डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत एकदम टिकवण क्षमता इतके क्वालिटेड असं माल मार्केटमध्ये गेल्यानंतर परत व्यापारी विचारतात, तुम्ही कोणतं औषध वापरता म्हणून.
हां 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 आणि म्हणजे तुमचं माती म्हणजे माती ताकदीची झाल्यामुळे पीक पण चांगलं ताकदीचं होतं आणि उत्पन्न पण जास्त येतं.
हो, चांगलं चांगलं. हो. ओके.
चल.